वासराला औषध द्यायचं ते करायचं चाललंय. गोळ्या कुठून असा कणकेचं गोळा करून चारायचा.
करायचं गोळ्या त्या आज उद्याच्या दिवस चारायच्या, तीन दिवस कोर्स असतो ना. मग रात्री एक चारली, आता एक चारली, आता चारायचं या.
दे हांड्यातलं देऊ का?
पाणी टाकीतलं देणार कशातलं तरी दे की.
हा मी आलो खो मी आलो खो खो ना. आम्ही एक मॅच जिंकलो.
कुठे गेलता रे खो खेळाय? हा तू मला इकडे नाही, कुठल्या गावाला गेलता?
अगं हो, पहिली मॅच आम्ही जिंकलो, आमच्यासारखी चालती, पण दुसऱ्या मॅचला डायरेक्ट नॅशनलची टीम आली, राज्यावर जिंकलेली नाही म्हणजे राज्यावर खेळायली.
कुठं पण कुठल्या गावाला गेलता?
निमगाव केतकी न्याने गेलते तिथं.
मग त्या लिंबगावलाच गेलता होय तू?
हम्म.
मैदान काय तिथंच गेलते ती.
खालती.
एक जण राज्यावर खेळायला होतं आणि बाकी तिघ जण नॅशनल वाले होते.
हा बरं असू दे.
आम्हाला तर पहिल्यांदा बाईच भेटलेला, त्यामुळे काय आमचं नाही.
अण्णा
पहिल्यांदा आम्ही जिंकलो, दुसऱ्यांदा हरलो.
हा हो अरे ही कुत्री यार तुम्हाला नाही खायला जास्त लावली का तुम्ही उग? त्यांना वाटलं आम्हाला खायला आलं, सगळी गोल चेडा मारून बसले ती. ही गोळी कुठली रात्री आणि असं फोपटा तोंडात गेल्या, मला लय कसतरी झालं म्हणून आज बाहेर आली या. रात्री लयच वाढून हे झालं त्याला ते धूर बेकार आहे ना,
हम्म.
ए अण्णा,
काय
मस्त वारा सुटले. आजी काय म्हणते बघ,
काय
ती की आजी सगळं हाताखाली.
काय
टोपले दे किती आणि भाजले चपात्या
टोपलं का? मी म्हणलं आजीला चपात्या गरम कर. आता मी काय चपात्या आणि टमाटर चटणी माझी फेवरेट आहे.
आणि मग खाल्ले.
आता भाकरी करायच्यात ना, त्यापेक्षा टबा सकाळच्या चपात्या आहेत अशा तशा कुत्र्याला टाकायच्या, तर मला सकाळच्याच गरम केलेल्या आवडतात, कडक कडक होत्यात मग. होय
हम्म.
झालं का मम्मी?
बस भाजले,
कडक कर.
कडकच करते. घे भांड तुला आणि जेव, भूक लागली ना.
हा
त्यातली कणीस खा की मकाचं.
नको आता थोड्या वेळाने खातो.
बर, पप्पाला दिया का बरं?
हम्म.
चाललंय आता चपात्या गरम करायचं. हा, आणि देवानं आली पण काय तब्येत बिघडली आज.
हिंडायचं सोपं नाही आता.
आज बसूनच दम निघा नाही ना.
एस टी कामगारांचा संप होता ना,
आज होता काल.
मग तू कालच आली की कस काय मग इष्ट कस काय चालू होत्या संप होता म्हणल्यावर?
हा, कालपासून बंद झाले ते. मी संध्याकाळी आली आणि ती सकाळचं बंद झाले. होता ना संप?
हम्म.
अजून झाला का नाहीच?
झाला की वाटतं, काय माहित.
मिटला का? काय बा, माणसं गेलेली अडकूनच पडली असते.
आहे का नाही?
हम्म. बरं तू लवकर आला, नाही तर तू गेले असते दुसऱ्या कुठल्या देवाला, गाणगापूरला तर तिथेच असते आता.
मग काय तर अडचण. मग रेल्वेने आले असते. रेल्वे आहे की आता.
हम्म.
रेल्वे गाणगापूर बंद डायरेक्ट इथं भिगवणला, आणि मग भिगवणला आल्यावर काय कोणी नाही आलं असतं.
हम्म.
नसते आता रेल्वे, पण एवढंच की रेल्वेला गर्दी नाही.
हम्म. तिकीट आणि ते काढायचं
हम्म.
झालं.
झालं की आता त्यांना चा त्याला चारून येते की आता. हाड ही कुत्री बघ, कुत्रीच खाते.
हाड. बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. दिवस मावळायला लागलाय, म्हणजे मावळायलाय दिवस.
मावाळाच.
बाहेर वारही सुटले, पण थंडी वाजते म्हणून मी जर्किंग घातलंय मला. आता तुम्ही म्हणता Reshma जर्किंग का घातलंय, आणि मच्छर पण लय चावतात ना बाहेर तिकडं, म्हणून हे.
हम्म.
आणि काल तुम्ही म्हणला तिथं लाईट लाईट आहे, पण ती तळवटीने बांधल्यामुळे तिथं लाईट दिसत नाही. लाईट वर आहे लिंबाच्या झाडाला.
तो कधी थोडी थोडी चमकते दिसते का?
हम्म.
तिथं आहे.